तर मुंबई एअर रेडचा सायरन उद्या मुंबईत वाजवला जाणार आहे. दादरच्या डिसिल्वा शाळेत आज एअर साय रेड सायरन वाजवण्यात आलेला आहे. मॉकड्रिल घेण्यात आलं आहे. या शाळेमध्ये हल्ल्याचा सायरन वाजवून इशारा दिला जाणार आहे. देशभरात उद्या मॉकड्रिल होत आहे, ब्लॅकआउट केलं जाणार आहे आणि याचा आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी वैदेही काणेकर यांनी.
भारत पाकिस्तान युद्ध कधीही सुरू होऊ शकतं अशी स्थिती आहे आणि अशामध्ये सध्या देशामध्ये मॉकड्रिलही केलं जाणार आहे. पण एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धादरम्यान ही स्थिती पाहायला मिळाली होती आणि याचाच अनुभव घेतलेले अनेक खरं तर सिनियर सिटीजन्स आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याचकडून अधिक माहिती घेणार आहोत.
त्यावेळेला नेमकी अशी स्थिती होती, मी लय लहान होतो. आमचे आई वडील लहानपणामध्ये सांगायचे घरातून बाहेर निघू नका आणि लाईट बंद ठेवायला सांगत होते. तर लहानपणामध्ये त्या गाड्यांना ब्लॅक काचा लावायला सांग का कागद लावायला सांगत होते. अशी सर्व स्टोरी होती त्यावेळेला.
नेमकी स्थिती अशी होती की सगळीकडे काळोख होता. काचांना काळ्या क कपडे किंवा काळे कागद लावले येत होते आणि बाहेर एकदम सगळं सगळं सन्नाटा, कोणी बाहेर जास्त पडत नव्हते. गाड्यांना काचाला काचेवरती काळं हेडलाईट कमी करून किंवा बंद करून चा गाडी चालवत होती. सर्व थरार प्रकार होता आणि मनाला घाबरी होती की ती फु पुढे काय होणार, की बाबा या युद्धाचं कसं काय होणार, की बाबा आम्हाला परत त्या ह्या घनघोर युद्धामध्ये परत जावं लागणार, किंवा देशाची स्थिती काय होणार, हे आम्हाला सर्व धाकधूक होती. बातम्या रेडिओच्या मुळे त्यावेळी टी व्ही वगैरे काही नव्हती. आपले या रेडिओचा होते त्या चॅनलवरून आम्ही ते ब ऐकत होतो आणि आकाशामध्ये लाल बॉ बॉम्बचे गोळे लाल कलरचे दिसत होते, लाल कलरचे गोळे दिसत होते, सगळीकडे काळोख पसरलेला होता.
आणि ज्या वेळेला सायरनचा आवाज यायचा, वा वा वा, रात्रीच्या वेळेला आठ वाजता नऊ वाजता निव्वळ काळोख व्हायचा आणि धडाधड लोकांचे दरवाजे बंद व्हायचे आणि लोक घरी मुलांना आपल्या दडवायचे, पलंगाखाली, डब्यांच्या मागे असे दडवून ठेवायचे की सेफ्टी आहे म्हणून. आवाज आला रे आला तर आम्ही कुठे असो ते बॅटरी घेऊन शोधत असे, बाहेर कुठे उभा, चल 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 लवकर घरी जा, आतमध्ये बस, काम आहे. त्यांना जास्त ज्ञान होतं आमच्यापेक्षा. आम्हाला तेवढं काय होतंय ते कळायला मार्गच नव्हतं. पण एवढं की सायरन वाजलं, काळोख झालं की दडायचं, आई वडील जे सांगायचे ते ऐकायचं.
कॅमेरा पर्सन रोहितसह Vaidehi Kanekar, Saam T V news, Mumbai.
तर केंद्र सरकारनं देशाच्या प्रत्येक नागरिकाला एका सैनिकासारखं सावध बनण्यासाठी मॉकड्रिलचे निर्देश दिलेत. स्थानिक पातळीवर जिल्हा प्रशासन तसंच जिल्हा आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा या मॉकड्रिलची अंमलबजावणी गरजेप्रमाणे करतील. यावेळी सायरन वाजवण्यात येणार आहे. सायरन कुठे कुठे वाजणार बघा. सरकारी भवन, प्रशासनिक भवन, पोलीस मुख्यालय या ठिकाणी सायरन वाजवले जातील. फायर स्टेशन, सैन्याची ठिकाणं, शहरातील मोठे बाजार आणि गर्दीचे जे ठिकाण आहेत तिथे सायरन वाजवले जातील.
तर कोणाकोणाचा मॉकड्रिलमध्ये सहभाग असेल बघा. जिल्हाधिकारी, स्थानिक प्रशासन, सिव्हिल डिफेन्स वॉर्डन, पोलीस, राष्ट्रीय सेवा योजना अर्थात एन एस एस, नेहरू युवा केंद्र संघटन अर्थात एन वाय के एस. तर सायरन वाजवल्यावर काय करायला हवं बघा. सायरन वाजला की घाबरून जाऊ नका. सायरन वाजला की उघड्या जागेपासून दूर व्हा, जेणेकरून तुम्ही तुमचा बचाव करू शकाल. टीव्ही, रेडिओ, सरकारी अलर्ट्सवर सतत लक्ष ठेवा. अफवांवर अजिबात विश्वास ठेवू नका. सरकार देत असलेल्या सूचनांवर लक्ष द्या.